नमस्कार, Anumadhu Kitchen आज आपण मिरचीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. डाळ भात असो किंवा पोळी सोबत काहीतरी नेहमीच आपल्याला लागतं, तर अशा वेळेस घरात कोणतीही भाजी नसेल तर फक्त मिरच्या असतील तरी सुद्धा मस्त अशी मिरचीची भाजी तुम्ही बनवू शकता. मिरचीची भाजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो पोपटी मिरच्या घेतल्या आहेत. या मिरच्या कमी तिखट असतात. मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत. आता या गोल गोल कट करून घेऊ. तर पहा, अशा पद्धतीने सर्व मिरच्या गोल कापून घ्यायच्या. तर इथे मिरच्या गोल कट करून झाल्या. आता याची भाजी बनवूया. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली. यामध्ये घालूया एक मोठा चमचा तेल. तेल गरम झाल्यावर यात घालायचे अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे. मोहरी जिरे फुलल्यावर आठ दहा लसूण पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहेत त्या घालूया. पाव चमचा हिंग घालून परतून घेऊ. लसूण हलकासा गुलाबी परतून झाल्यावर एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. कांदा परतून झाला. आता काही मसाले ॲड करूया. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. मिरच्या जर तिखट असतील तर लाल तिखट नाही घातलं तरी चालेल. एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालून मिक्स करून घेऊ. आमचूर पावडरऐवजी तुम्ही एक चमचा लिंबाचा रसही घालू शकता. मस्त चटपटीत भाजीला चव येते. मसाले कांद्यासोबत परतून झाले. आता यामध्ये घालूया गोल कट केलेल्या मिरच्या. मिरच्या छान एक मिनिट या मसाल्यांमध्ये परतून घेऊ. त्यानंतर मग चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण ठेवून लो फ्लेमवर फक्त दोन ते तीन मिनिटं एक वाफ काढायची. मिरच्या शिजायला तसा फारसा वेळ लागत नाही. साधारण दोन तीन मिनिटांनी चेक करूया. तर पहा, मिरच्या छान शिजल्या आहेत. आता यात घालायचे दोन ते तीन चमचे भाजलेले शेंगदाण्याचे जाडसर कूट आणि अर्धा चमचा मॅगी मसाला. मिक्स करू. मॅगी मसाल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करू. तयार झाली मिरचीची भाजी. घरात कधी भाजीला काही नसेल तर तुम्ही अगदी झटपट ही भाजी बनवू शकता. चपाती, भाकरी किंवा वरण भातासोबत ही मिरचीची भाजी खूप चविष्ट लागते. एकदा नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.